नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय सुभाष चौकातील सराफ बाजारमध्ये. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ओळखले जाणारे आपले भैयासाहेब खांडरे उर्फ शंतनू भैया खांडरे यांनी 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीच्या मुहूर्तावर आपलं जे जुनं दुकान होतं SK Khandre Saraf and jeweller हे नव्या जागेवर आता स्थलांतरित केलेलं आहे. मित्रांनो, SK Khandre Saraf and ज्वेलर्सवर शिरूर परिसरातील लोकांचा इतका विश्वास आहे की लोक त्या ठिकाणी सोने चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी जातात. पाठीमागच्या दुकानामध्ये आपण पाहिलं तर ते छोटं दुकान होतं, त्या ठिकाणी उभं राहायला देखील जागा नव्हती. तर मित्रांनो, याच कारणामुळं ग्राहकांच्या आग्रहाखातर आपल्या भैयासाहेबांनी आपलं जुनं दुकान जे होतं ते स्थलांतरित केलेलं आहे.
शिरूर शहरामध्ये शंतनू भैयाने आज जो हा उपक्रम केलाय, 200 वर्ष पाचवी पिढी आहे. प्रामाणिकपणे शिरूर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करणारा एक सुवर्ण कलाकार म्हणून आज शंतनू भैयाची समाजामध्ये ओळख आहे. शंतनू भैयाने स्वतःचा स्वार्थ न पाहता, स्वार्थ तर प्रत्येकजण करतो, पण त्याच्या कार्यातून परमार्थ सुद्धा चांगल्या पद्धतीने शंतनू भैयाने केला. हे राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक विविध क्षेत्रामध्ये शंतनू भैया आज सगळ्यांच्या बरोबर आहे. सालाबादप्रमाणे महाशिवरात्र यात्रामध्ये शंतनू भैयाचं खूप मोठं योगदान असते आणि आज इतका कर्तृत्व आणि कमी वयातलं एक परिपक्व व्यक्तिमत्व म्हणून आज समाजामध्ये ओळख आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर उद्योजक आदरणीय रसिकभाऊ धारीवाल आणि प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या तालमीत तयार झालेला हा कार्यकर्ता आहे. बचत काटकसर करून अनावश्यक खर्च टाळून खऱ्या अर्थानं समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे उपक्रम शंतनूभाईने अनेक केलेले आहेत आणि गोरगरिबांची अनेक माध्यमातून शंतनूभाईकडून सेवा झालेली आहे. असे त्याला आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, मराठा सेवा संघाच्या वतीनं शंतनू भैयाच्या कार्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो ना त्याचा असाच उत्कर्ष होत जावो आणि समाजामध्ये त्याच्याकडनं सेवा होत जावो समाजाची, अशी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणण्याचं कारण आहे, कारण निम्म्या रात्री शिरूरकरांच्या हाकेला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून भैया साहेबांचं नाव जे आहे ते आदराने घेतलं जातं. अनेक तरुणांमध्ये त्यांची क्रेज देखील आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी अनेक सामाजिक कामं देखील केलेली आहेत, जसं की आधार कार्डच्या संदर्भातील कामं असतील, सामान्य कुटुंबियांची जी काही रेशन कार्डच्या संदर्भातील कामं असतील, वोटिंग कार्डची कामं असतील, ही सगळी कामं भैयासाहेब स्वतः जातीने लक्ष घालून त्यांनी ही सगळी कामं केलेली आहेत.
आज या ठिकाणी भैया, आमच्या भैयाने एक मोठं शोरूम सोन्या चांदीच्या दागिन्यांचं सुरू केलं आहे. सोन्या चांदीचा दागिना म्हणजे श्रीमंतीचंच लक्षण आहे, पण भैयाची श्रीमंती ही त्याने जमवलेल्या माणसांवर आहे. आणि नाना असतील आमचे किंवा अलकाताई असतील, यांनी शिरूरनगरीची जी सेवा केली आहे त्या सेवेतून हे सर्व जनमानसाचं एक संपत्ती आणि जनमानसांची एक मोठी त्याच्या पाठीमागे जे पाठबळ उभं राहिलं आहे ते भरभरून त्यांना आशीर्वाद. आणि आज सोमवारचा दिवस आहे, रामलिंगाची भूमी आहे, शिवाय आज शिवजयंती आहे. अशा दिवशी आणि माहूरगडच्या देवी तर त्यांचं बलस्थान कुलदैवतच आहे. तर अशा या सर्व देवतांच्या साक्षीने आणि हे आज हे भव्य उद्घाटन होत असताना मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि ही आणखीन भरभराट होणार आहे हे सांगायला पुन्हा ज्योतिषाची गरज नाही.
फर्स्ट फ्लोअरवर जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी शासकीय हॉलमार्क प्रमाणे सोने चांदी दागिने जे आहेत ते खरेदी करण्यासाठी लोक येऊ शकतात. इथं दालन आहे खाली. वरच्या मजल्यावर जर पाहिलं तर ओरिजिनल हिऱ्यांचे स्वतंत्र दालन त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे लग्न बस्त्याची कामं देखील फर्स्ट फ्लोअरवर वरती केली जातात.
आमच्या सर्वांचे लाडके मित्र शंतनू उर्फ भैया यांच्या नवीन SK jewellers या पेढीचे उद्घाटन आज सकाळी 10 वाजता त्यांच्या मातोश्री यांच्या हस्ते करण्यात आले. भैया शेठबद्दल सांगायचं झालं तर अतिशय मनमिळाऊ आणि एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व. ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी सर्वांना आपलेसं करून घेणार व्यक्तिमत्व म्हणजे भैया शेठ. भैया शेठ ज्या परिस्थितीतून वर आलेत, अशीच उत्तरोत्तर प्रगती त्यांची होत राहो अशी आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे भैया शेठना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे परममित्र, मोठे बंधू शंतनू भैया खांडरे आज हे पाचव्या पिढीमध्ये पदार्पण करीत आहेत. त्यांनी ज्या विश्वासावरती आजपर्यंत जो व्यवसाय पुढे वाढवत चालवला आहे, या व्यवसायाला आमच्या सगळ्या मित्र परिवाराच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देतो आणि पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज आमचे लाडके मित्र शंतनू भैया खांडरे यांच्या SK भैया खांडरे सराफ या ज्वेलरीचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर भैयाशेठसारखे लाडकं नेतृत्व आणि मित्रत्व हे आजपर्यंत आम्ही पाहिलं नाही. त्यांच्यासारखा खूप एक चांगला मित्र आम्हाला सर्व मित्रपरिवाराला लाभलेला आहे. त्यांच्या नवीन व्यवसायासाठी आम्ही आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आमचे जवळचे स्नेही असणारे सतीश खांडरे यांचे पुतणे आणि सुरेश खांडरे यांचे चिरंजीव शंतनू खांडरे हे आज नवीन सुवर्ण दालन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज ते सुभाष चौकात सुरू करतायत. अत्यंत मेहनतीनं या ठिकाणं आज त्यांची पाचवी पिढी या सुवर्ण व्यवसायामध्ये आहे. ग्राहकांची बांधिलकी मानून आणि एक आपलेपणाची भावना जोपासत खांडरे परिवारानं त्यांचा हा व्यवसायाचा विस्तार हा केलेला आहे. भविष्यामध्ये त्यांचं हे सुवर्ण दालन ज्याप्रमाणे शिरूर शहरात झाले, तर पुणे शहरामध्ये आणि राज्यभर खांडरे ज्वेलर्सची शाखा व्हाव्यात या सगळ्यांनी मी आपल्याला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर शंतनू भैयाची पुढची सुद्धा जी काही व्यावसायिक असेल, सामाजिक, राजकीय कारकीर्द असेल, ज्याप्रमाणे आज त्यांनी एक स्वतःचा एक वेगळा ठसा व्यवसायात उमटवलेला आहे, तसाच ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही तसाच ते ठसा ते त्यांनी उमटावा अशी मी आपल्या आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी अनेक कस्टमर देखील तुम्हाला दिसत असेल. आपण छोटासा फीडबॅक घेण्याचा प्रयत्न करूयात सामान्य कस्टमर जे आहेत जुने त्यांच्याकडनं. दादा, एक मिनिट फक्त. सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा सर.
बाळू बाबुराव हरेल.
अच्छा, आणि गाव?
राहणार पिंपळनेर.
पिंपळनेरच्या आहात. तर काय सांगाल, ह्या दुकानामध्ये कधीपासून येत आहे, कधीपासून संबंध आला तुमचा ह्या दुकानाशी?
आमचे 4-5 वर्ष संबंधी.
आणि कसा एक्सपिरियन्स राहिलाय?
इथं जवळजवळ मुलीच्या लग्नापासून आम्ही येतो. आत्ता गेल्या वर्षी मुलाचं लग्न केलं, त्याच्या लग्नात आम्ही इथं सोनं घेतलं. यांची व्यवस्थित सर्व्हिस आहे सगळ्या गोष्टींनी व क्वालिटी बिलिटी, त्याच्यामुळं आम्ही आता पुन्हा पण त्यांच्याकडे येत असतो. म्हणजे असं जसं हे होईल तसं.
म्हणजे विश्वास एकंदरीत.
विश्वास एकंदरीत.
पहिल्या पहिल्या मुलीच्या लग्नाचा जो काही विश्वास त्यांना बसलेला आहे, त्याच्यामुळे कस्टमर जे आहे ते परत परत रिपीट होत आहे. मित्रांनो, भैया साहेबांच्या रूपाने त्यांची पाचवी पिढी ही सराफ व्यवसायामध्ये उतरलेली आहे आणि यावरूनच शिरूरकरांचा त्यांच्यावर असणारा विश्वास जो आहे तो प्रकट होतो.